वा वा वा, काय जबरदस्त दुधाची शेळी दिसती. होंडा शेळी, एक नंबर टॉप क्वालिटीची दुधाची शेळी मित्रांनो. 5 लिटर दूध देते. आता हिची लाईव्ह व्हिडिओ घ्यायची आपल्याला. बघू शकता, एक नंबर टॉप क्वालिटीच्या दुधाच्या शेळ्या जर कुणाला खरेदी करायची असेल तर त्यांनी लवकरात लवकर विजूभाऊ वेळे, मयूरभाऊ वेळे आणि संदीप वेळे यांना संपर्क करा. ही व्हिडिओ आपण ग्राहकांच्या डिमांडनुसार पुन्हा बनवतोय मित्रांनो. बघू शकता तुम्ही, एक नंबर टॉप क्वालिटीचं काठेवाडी शेळी आहे आणि 5 लिटर दूध देते दोन टायमाचं, असा क्लेम केलेला आहे विजूभाऊ वेळे, मयूरभाऊ वेळे यांनी. बघू शकता तुम्ही मित्रांनो. आणि बऱ्याच दिवसापासून ग्राहकांची पण डिमांड होती मित्रांनो की किरण दादा, दुधाची लाईव्ह व्हिडिओ बनवा, टाका, आम्हाला लाईव्ह बघायची पण आहे. मित्रांनो, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा खोटेपणा नाही किंवा आडबाजूला झाकून काही ठेवलेलं नाही. हे सगळं काही तुमच्या डोळ्यासमोर आहे. फसवायचं काम विजूभाऊ वेळे, मयूरभाऊ वेळे आणि संदीप वेळे हे कधीच करत नाही.
आधी तू सोड.
बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. हळूच लात मारा, बादली सांडम बरं का. विजूभाऊ, बस करा, कट टू कट राहू द्या ना.
दूध आहे माऊलीला.
दूध भरपूर दूध देते मित्रांनो शेळी.
संदीप भाऊ गेला, तुम्ही लागले अक्षरशः दूध काढायला.
बघा बघा, ते म्हणताय पूर्ण बादली भरणार आहे हिची 100%. तर बघू आपण, 2.5 लिटरची बादली मित्रांनो, म्हणजे दोन टायमाचं मिळून 5 लिटर दूध शेळी देते. लक्षात घ्या, दिवसभराचं म्हणजे 24 तासाचं मिळून 5 लिटर दूध देते मित्रांनो. अशी जातीवंत मित्रांनो, चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशा अपडेटेड व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील.
काठेवाडी शेळी आहे.
Sangamneri Farmer या यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो. विजू भाऊ ह्या शेळीची 5 लिटर दूध देते याची गॅरंटी, पण कस्टमरला, ग्राहकांना ते 3च लिटरची गॅरंटी देत आहे. 100% खात्रीशीर 5 लिटर दूध देते मित्रांनो, पण ग्राहकांना सांगताना ते 3च लिटर सांगणार आहे मित्रांनो. बघा बघा, बादली कट्टू. भाऊ, राहू द्या दूध मागं वाटलं तर काही नंतर काढता येईल.
अडीचची बादली भरून अजून सुद्धा दूध आहे तिला.
विजू भाऊ, नाही, शेळी सारखं दूध सोडते मित्रांनो. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, म्हणजे बादली भरल्यानंतर देखील सुद्धा अजून अर्धा लिटर दूध निघू शकतंय. अशी टॉप क्वालिटीची ही जातीवंत काठेवाडी शेळी मित्रांनो. बघा, एक नंबर.
हे बघा, हे बघा मित्रांनो, 2.5 लिटरची बादली फुल भरलेली,
वा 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 वा, बादली भरली बघा, जवळ घ्या. बघा मित्रांनो, 100% जातीवंत काठेवाडी दुधाच्या शेळ्या खरेदी करण्यासाठी विजूभाऊंना.
एका टायमाचं दूध आहे पूर्ण.